मला नाही किंवा असं सगळ्यांना अपेक्षित आहे मी प्रल्हाद सादर या ठिकाणी नाही आहे कारण गुलाबकरांनी प्रल्हाद सादरांना शब्द दिसतोय की तुम्हाला गुणाला नेतो मला एक सांगायचं की जेवढे आपण बसलोय उभा आहे त्यांचा एकट्याचा गुलाल नाही माझ्या बहिणींचा गुणाला आहे आपलं सामर्थ्य आणि जेव्हा नारी शक्ती एक होते तेव्हा हा गुलाल सर्वसामान्य कुटुंबातल्या राजेशाहीच्या भेटी तोडून हा दलित समाज खाटेक समाजाचा सचिन पाटला पैठणचा आमदार झाला इथं कुठला नाही शब्द दिला होता की आत्ता मी सर्वसामान्य लोकांना लोकांनी आम्हाला पार्थिव घेतलं अरे खाली उतर ना तुम्ही बोलत होते खाली उतरा खाली उतरा लोकांच्या हातामध्ये सत्ता देण्याचा शब्द आम्ही दिला होतो शब्द सजा तजी करता आमदार बदलणं शक्य नव्हतं मी आभार मानतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे सर भरभरून तिला ज्यांनी पाणी दिली त्यांनी एमआयडी दिली ज्यांनी लक्ष दिले तर देवेंद्र फडणवीस साहेबांना कोणी विकलू शकत नाही तर देवेंद्र फडणवीस साहेबांना सगळ्यांनी एकदा ताळ्या करा महायुतीला जागा घड्याळाकडे गेली आणि घड्याळाकडे जागा गेल्यानंतर बाळासाहेब होते तुरुंगाचे होते मी या ठिकाणी नंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मनापासून आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो की पंडाचा आमदार अजितदा विश्वास गांधी माणसं व्यक्ती होती जेवढी माणसं त्यांच्याबरोबर होती त्यांची ही दोन तीच प्रामाणिक उघडा प्रामाणिक व्यक्ती आणि या प्रामाणिक माणसांनी प्रामाणिकपणे काम केलं मी आमदार या ठिकाणी खासदार नितीन कागांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो या नितीन कागांनी सुद्धा आज त्या ठिकाणी ते त्यांचे भाऊ आमदार झालेले आणि वाईला सभा असल्यामुळं ते या ठिकाणी येऊ शकलेलं नाही मी नितीन कागांचे या ठिकाणी आभार मानतो ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन करून केलंय की माझे मित्र माझा भाऊ जयकुमार कोरे यांचा आभार मानू शकत नाही कारण जया भाऊ जया भाऊनी केवढे कष्ट पक्षाच्या विकासासाठी केले तिथले या आमदारांनी मग केले आणि म्हणून सचिन पाटलांना पक्षाच्या सर्वसामान्य माणसांनी शब्द मला पाटलांना एवढं सांगायचं की दीपक चव्हाण आता माझे आमदार झाले तुमच्या आता तालुक्याची सूत्र आले ज्या पद्धतीने रामराजा असतील त्यांच्या घेत बाबा असतील त्यांची पोरं असतील त्यांनी प्रचंड दहशत प्रशासनावर केली अधिकाऱ्यांना आरेरावे दिली पोलीस स्टेशन जाण्याची केली गोरगरीबांना के जप दिला अजून जग करायचा प्रयत्न केला हे लोकशाहीमध्ये बरोबर नाही माझ्या सचिन पाटलांना सांगणं आहे की पाटील तुम्ही आज आहे आता आहे दीपक चव्हाणमध्ये मला दीपक चव्हाणच्या बाबतीत मला बोलायचं नाही दीपक चव्हाण निष्क्रिय असणार होता पण त्यांनी काही गुन्हा काही तिथे जपल्या हे दिगम भाऊ जे दीपक चव्हाणच्या निवार वेगवेगळ्या पद्धतीने ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांना धमके लोकांना धमके प्रशासनाला धक्क्या पोलीस स्टेशन पेटवून तो प्रांत अधिकाऱ्यांना धक्के त्या धमक्या बंद झाल्या पाहिजेत दादागिरी फंडाची मोडली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाचं राज्य पट्टा काम तुम्हाला या ठिकाणी करावं लागणार कोण गरीब फटनचा कुणी गेला तर त्याचं काम विमान इन्क्वारी करण्यासाठी तुम्हाला पाच वर्षाच्या लोकांनी डोक्याने घेतले पंडशी सत्ता अन्न सोपं नव्हतं फटणच्या लोकांनी तुम्हाला माझ्यावर आमच्यावर तुमच्यावर सगळ्यांवर विश्वास ठेवून दिलाय आपण चुकीचा वागलो तर फट मान करणार नाही मला या ठिकाणी सगळ्यांना सांगायचंय आज या ठिकाणी रामराजे होते संजीवराजे संजीवराजे होते त्यांनी राजेशाही आणण्याचा प्रयत्न केला मुद्रेशाही आणण्याचा प्रयत्न केला आणि राजेशाही मुद्रेशाही सर्वसामान्य पोरांना महाराज बनायला लावलं पोरांना वाकायला शिकवलं मी आज ट्राम या ठिकाणी की कुणीही वाकायचं नाही कुणी पाया पडायचं नाही मुद्रेशाही गेली त्यांची जहागिरी पण गेली आणि आता फुगिरी पण गेली आता सर्वसामान्य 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 कुटुंबातला सर्वसामान्य कुटुंबातला आमदार झालेला आमदार काय असतो आमदार लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी असतो जसं की विधानसभेमध्ये जसं की विधानसभ विधानसभेमध्ये तुम्हाला तालुक्याच्या प्रश्नात कटू भूमिका घ्यावी लागणार आहे सत्ता माहिती जी येणार आहे याच्यामध्ये कुठली आता चिंता करायची काही कारण नाही या ठिकाणी ज्या पद्धतीने कोरेगावचा हो, आमचा पॉईंट बावनचा हो प्रश्न असेल तेरा देऊगाचा प्रश्न असेल गोंबलकोडीचा बारा कर बारामाई करण्याचा प्रश्न असेल रेल्वेचं मी बघून घेतो तुम्ही चिंता करायची कारण नाही पण पाणी हे पुढच्या पाच वर्षामध्ये फंडण तालुक्यामध्ये जर केलं नाही तर आपल्याला इलेक्शन पुढची लढवण्याचा अधिकार नाही ज्या लोकांनी आपल्याला पाण्याच्या प्रश्नावर निवडून दिले मी बोलतो कडक पण मला सगळ्यांना सांगायचं की आपल्याला माय माऊलीने ज्या माई माऊलीने निवडून दिले वयस्कर माता भगिनीने निवडून दिले त्यांचा आदर आपल्याला सर्वांना मिळून करायचा आहे आणि जे पडले दीपक पण चव्हाण पडले राजेगट पडलाय त्यांच्या त्यांच्या दारामध्ये कोणी मुलाला मुलाला वाज हे करू नका आपल्याकडं पराभव पचवायची एक क्षमता आहे आणि विजय सुद्धा क्षमता आहे रामराजांना राम मानणाऱ्या कार्यकर्त्याच्या घराच्या समोर फटाकडे फोडायचे नाहीत हा माझा तुम्हाला शब्द आहे आणि हा राज्यांच्या शब्द आहे एकाही रामराजांच्या कार्यकर्त्याला त्रास झाला नाही पाहिजे हा नाही माझी तुम्हाला शपथ आहे रामराजांच्या रामराजेंचे कार्यकर्ते ज्यांनी आपल्या विरोधात काम केलं आज तो दिवस मावळला आहे बदला घ्यायचा नाही आपल्याला कुणाचा निवेश काढायचा नाही आपल्याला कुणाचा कुणाला त्रास द्यायचा नाही आपल्याला निवडून दिले की कुणाला त्रास देण्याकरता नाही आपल्याला फंडला विकास करण्याकरता या ठिकाणी निवडून दिले आपली जबाबदारी आहे या ठिकाणी बंडच्या लग्नाने आपल्याला बेरोज

सहकार्य मिळालं पाहिजे तरुणांना उद्योग काढण्यासाठी उद्योग मिळाले पाहिजेत नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत ही आपली जबाबदारी आहे आज ठीक आहे तुमच्या बरोबर मी पण आनंद साजरा केला पिशी पिली पण ह्याचा अर्थ कोणाला त्रास देणार कोणाला ऐकत नाही मी कोणाला सहन करणार नाही माझ्या कार्यकर्त्यांनी जर कोणाला त्रास दिला तर लक्षात ठेवायची दरवाजे बनाबद्ध असणार आहे माझ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे सगळ्यांना आपलं सांगा सगळ्यांना आपलं सरकार काल ज्यांनी तुमच्या तुमचा पाय उपाय ठेवला त्यांना आपलं सरकारा ज्यांनी विरोधात मतदान केले त्यांना आपलं सरकार ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्यांना आपला करा हा आपला धर्म आहे आपला धर्म आहे आपला धर्म एकदा निवडून दिल्यानंतर आमदार हा फडण तालुक्याचा असतो भारतीय जनता पार्टी आणि भाजपचा आणि राष्ट्रवादीचा आमदार नाहीये फडण तालुक्यातल्या महिला भगिनी बनतो आणि सर्व ज्येष्ठ नागरिक धरून आमचा आमदार आहे त्यामुळे आमदार आपण कुठल्या पक्षावर व्हायचं नाही ज्या ठिकाणी निवडणुका असतील त्या ठिकाणी पक्षाची बाजू जरूर घ्या निवडणूक सोडून राजकारण नको आहे निवडणूक सोडून सर्वसामान्य माणसाला आपल्याला पुरत भूमिका करायची आज तुम्हाला सतरा अठरा हजार लीड मिळालाय पाटील ज्या ठिकाणी ठिकाणी सर्वसामान्य माणूस उभा राहील त्या ठिकाणी फॉर्म सुद्धा विरोधात भरला नाही पाहिजे एवढं प्रेम लोकांचं आपल्याला जे काय आपल्याबद्दल गैरसमज पसरून दिले तुम्हाला माहिती नसतो पाय ठरणार नाही मला माझ्या बायकोला माझ्या मुलींना आठवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी सगळं पसवलं आहे सगळे अपमान पसवलेले आहेत हे अपमान जनतेची सेवा करून ज्या जनतेने आज तुम्हाला सांगतो मी या तालुक्यातल्या एक लाख वीस हजार महिलांनी आणि पुरुषांनी निवडून दिलेलं आहे त्या सर्वांना माझी सिद्धी फायकरचा असेल की सचिन पाटलांना तुम्ही निवडून दिले नाही रणजित सिटी शब्दावर तुम्ही निवडून आहे माझ्या कातड्याचे जोडे झाल्या तरी चालतील पण तुमचे उपकार आम्ही कधी विसरणार नाही उपकार आम्ही कधी निवड होणार नाही पर्सनल ठिकाणी पण कुणाला मी आज त्या ठिकाणी कुणाला आल्यानंतर बसती दोबणार नाही तुमचा स्वभाव शांत आहे आणि तुमचा स्वभाव सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे म्हणून परमेश्वरांनी तुम्हाला आमदारकीची संधी दिलेली आहे या तालुक्यामध्ये हरिभाऊ चिंबाळकर असतील मालोजी राजे असतील कृष्णचंद्र गोयटे असतील जिवंतराव कदम असतील रामराजे नाईक चिंबाळकर असतील दीपकराव चव्हाण असतील आणि खासदार म्हणून मी असेल किंवा हिपूराव नाईक चिंपाळकर असेल यांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलंय प्रत्येकाने आपापल्या भूमिका बजावल्यात कुठे कमी जास्त काम केलं असेल कुणी जास्त काम केलं असेल कुणी काम केलं असेल या सर्व लोकांच्या नावाला सुद्धा पट्ट्या लागणार नाही असं काम आणि असा आमदार आमदार म्हणून आपल्याला यामुळे काम करायचं मी मी या ठिकाणी निर्णय घेतला स्टेज त्या ठिकाणी लावलेला आहे पण आम्ही शिवरूपराजे आम्ही सर्वांनी निर्णय घेतला जवाश्चं पाणी ते निराजाचं पाणी गौबलपणे आणि निराजाचं पाणी पुढं साचवून पुढं जायला निघत त्या दिवशी या ठिकाणी नामदार अजितदादा पवार यांना आपण सत्कार केला तोपर्यंत मी मी तर सा सगळ्यांना सांगितलंय मी किती जणांनी हार आणले मी हार नाही घेतले जेव्हा पंचांचं पाणी मी आंथरूडच्या पलीकडे काढेल तेव्हा तुमच्या सगळ्यांचे हार आण तोपर्यंत माझी विनंती की कुणी हार घ्यायचा मला हार द्यायचा नाही कोणी फेटा द्यायचा नाही माझं कर्तव्य मला पार पाडण्याची संधी मला द्या मला हार नको मला फेटा नको मला मुजरा नको मला फटाकडे माझ नको मला वाजवत स्वागत नको मला हाय असं जमिनीवर राहतं म्हणून माझी कार्यकर्ता तुम्हाला दुःख होईल तुम्ही परत बुके आणता मी सगळ्याला जीव तोडून सांगतो बुके आणू नका तुम्ही वया आण गोर करीत लोकांना त्या वयाचा उपयोग होतो म्हणून मी सांगतो चालतो कुणी किती जवळ चालला तर एक रुपयाचा रचित स्वीकारणार नाही भंडा तालुक्याच्या चौकाला पाणी जात नाही स्वीकारणार नाही हा रणजित करत नाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने माझ्या सर्व नेते म्हणजे दोन्ही आमचे तालुका अध्यक्ष असतील शहर अध्यक्ष असतील नानाच्या आणि अमोलच्या बरोबर असतात अनोप अजिंक्य अशोक रावच्या नेतृत्वाखाली काम करणारी सर्व टीम आहेत टीमचंही मला मनापासून एका दिवसामध्ये घड्याळाला स्वीकारलं आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी घड्याळाला खांद्यावर घेऊन गड्याळाचा आमदार या ठिकाणी केला मी ही भूमिका स्वीकारली कारण तिजोरीच्या चाव्या हे आजितदाकडे आणि आजितदा जो जसं बोलतात तसं वाचतात हे मी पर्सनली बघितले ज्यावेळेस रेल्वेचा आपला प्रश्न होता रेल्वेची अडचण होती त्यावेळेस महाराष्ट्रातला आपण ज्याचा काय विरोध केला ते अजितदादा पवार माझ्या बरोबर होते या ठिकाणी जेव्हा माझ्या व्यक्तिगत अडचण आणली त्यावेळेस अजितदा पवार माझ्या बरोबर होते आणि मला या ठिकाणी श्रीमंत रामराजे संजीवराजे तुम्हाला विनंती करायची आम्ही आम्ही काम या ठिकाणी काम करून दाखवणार आहे मी शांत राहायला अर्थ मी संत नाही मी शांत बसायला संत नाही माझ्या जर कार्यकर्त्याला धक्का लागला आणि कोणी पुढचं पुढचं मी सांगत नाही तुम्ही समजून जा माझा तुम्हाला आज प्रेमाचा निरोप आहे निरोप समारंभ मी प्रेमाचा घातलेला आहे था। एक शब्द तुमच्या कुटुंबावरचा मला वाईट मला इच्छा नाही कारण तुमचं नाव सुद्धा मी सन्मानाने घेतोय फक्त तुमच्या पोर बाळ कार्यकर्ते यांना सांगा ते निंबाळकर खासदारकीचा पराभव पचलाय पचवलाय आणि तुम्ही विधानसभेचा पराभव सुद्धा पाचवा आणि उपयोग जर काय तुम्हाला देता आलं तुम साहेब तुम्ही उपयोग विधानसभेमध्ये चांगलं काम केले सचिन पाटलांना कधीही तुम्ही बोलवून घ्या मी सांगतो आणि तुम्हाला जर काय चांगलं देता आलं तर तुमच्याकडचं उत्तम ज्ञान शत्रूची जिरवायची ज्ञान नको पण तुमचं उत्तम ज्ञान काय असेल तर सचिन पाटलांना द्या सचिन पाटील सगळ्यांना बरोबर घेऊन जा तुम्हाला रामराजांनी जरी चालू केलं फलडण तालुक्याचा सल्ला दिला रामराजांचा सल्ला माझा पुढे घ्यायला नको ना शत्रूचा सल्ला आणि आपल्या राज्यासाठी आपल्या मातीसाठी आपल्या गावासाठी जर कोण सल्ला देत असेल तर त्याचा सल्ला स्वागतापर्यंत केला पाहिजे सर्वांचा या ठिकाणी फेटाबाजून आदर करा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की उद्या दिंपक चव्हाणांचा तळडगावमध्ये जाऊन पाच वर्ष पंधरा वर्षाच्या कामाबद्दल तुम्ही जाऊन त्यांचा फेटा बांधून मत्कार करायचा आहे की आपल्याला संस्कृती मध्ये आणायची आणि ही संस्कृतीची सुरुवात दीपक चव्हाणांना फेटा बांधायची सुरुवात सचिन पाटील या ठिकाणी उद्यापासून करतील मला खात्री मला कुणाला दुःख द्यायचं नाही कुणाला वेदना होऊन द्यायचा नाही सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय पोलीस प्रशासनाचं कामकाज चांगलं आहे मला पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे साहेब काही लोक राष्ट्रवादी तुसारीच्या नावावरची माणसं जी काय दादागिरी या ठिकाणी करत होती दमताटी करत होती ते दमताटी त्यांना विनम्र पद्धतीने सापड मोडून काढा नाहीतर ता तुमच्या पद्धतीने मोडून काढा प्रशासनाला मला सांगायचे अधिकारी वर्गाला प्रांत तहसीलदार सगळ्यांना मला सांगायचे की कितीतरी तुमचे तलाठी आणि ग्रामसेवक ज्या ठिकाणी मध्ये आमच्या विरोधात काम करत असते त्यांना त्यांना आता तुमचा निरोप द्या की जे झालं ते झालं जे झालं ते झालं निवडणुकीमध्ये

दोन आई पंज तालुकर बरबो गावातील मागासवर व्यवस्था जन्ती समाज व्यवस्था दलित समाज व्यवस्था सगळ्या दुरुस्त करायचे काम आपल्याला करायचे जे मागं राहिलेत त्याला असलेलं म्हटलं जातं त्याला पुढं घ्यायचं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि मागं राहिलेल्या माणसाला सगळ्यांना पुढे घ्यायचं आपल्याला काम करायचे मुलीबाडी शाळेत जाता यावं त्याच्यासाठी ज्या सुविधा लागतील त्या सर्व आपल्याला करायचे गोरगरिबांच्या गोरगरिबांना हेल्पट मारायला लावणं म्हणजे राजकारणाचा वेळ आणि गोजगरीबाचे हेल्थमध्ये लागू नाही पांगत रस्त्याचे प्रश्न असतील लोकांचे गोरगरिबांचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा सगळ्यांनी आपण प्रयत्न करू मी तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही आभारांनी मला मानायचे नाही त्या कुठल्याही आभारातून मला तुमच्या कुणानं तरुणांना मुक्त व्हायचं नाही आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मला मानायचे नाही कारण मला तुमच्या सगळ्यांच्या ऋणामध्ये कायम करून राहायचे आणि तुमच्या उपकारामध्ये राहायचे तु फक्त आज माझी विनंती आहे कुणी करायची नाही कोणी दारू प्यायची नाही आणि जर तर मी मगाशीच सांगितले की त्याला कायमस्वरूपी दरवाजा बंद मी करणार आहे जो चुकीचा वागेल लोकांना चुकीचा विरोधकाच्या दारा जो त्रास देईल त्याला माफ करणार नाही मी तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो आणि आपण जर याच ठिकाणी आज सभा होणार होती विचार करून ठरवलंय की जोपर्यंत गोकलकुडीचं पाणी ज्या दिवशी पाणी ज्या दिवशी गोकलपुढे देईल त्याच दिवशी कन्यान चौक करू आणि आज सर्वांना मी या ठिकाणी तुम्हाला धन्यवाद देतो दे आणि आपली ही सभा आपण या ठिकाणी विसर्जित करू विजय तुमचा झालेला आहे आणि जो विजय तुमचा झालेला आहे आणि तीस वर्षाची सत्ता मोडून काढलेला विजय तुमचा आहे मुख्य तुमचा विजय पाठवा आणि कुठल्याही चुकीच्या घटना कोणत्याही चुकीच्या घटना आपल्याला दिल्या नाहीत ते मी सम्रपणे आपल्याला विनंती करतो आणि आपल्या सर्वांचे मी अंगाला आभार मानतो सर्वांनी करतो